असलं काय घ्यायचं काय गं?
बघ, वाव, बघ की किती छान आहे.
इधर आप लेके आएगा.
घरात लावायला उदबत्ती ते लावायला ते भारी आहे.
हे पण किती भारी आहे.
कुठे उदबत्ती लावायचं?
माझ्या डोळ्याला का त्रास झाला पण?
बघा, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या.
तो अभी ये हाथ के जो स्प्रे मैंने लिया है ना,
दाखवा बरं. ऊद आहे ना ते?
हो, चला.
वो एक भी इसमें आया नहीं.
दाखवा, ओपन तर करा. एवढा छान फ्रेग्रन्स आहे ना.
पहले तो
मी नितेशला म्हटलं हे घ्या, त्यांना देवदेवचं करायला लागतं.
मेरे को सीधा स्प्रे दिख रहा है, स्प्रे में तुम्हारा मजा आएगा.
मस्त आहे. आणि इथे तुम्हाला सगळं असं बनवून भेटतं, स्प्रे वगैरे असे परफ्युम्स.
जो अत्तर का धमाल
तिथे आपण
बाकी
इथं ऊद आहेत.
आता हे वाला बघायचं का?
काय आहे ते?
हा, हे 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 मी घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे.
क्या है वो? बखूर है, जलाने वाला बखूर है वो, है ना बर्नर, ऐसा
वो कैसे जलाते हैं?
अगं ऊद ऊद
ऊपर डाल चारकोल रखते हुए चलाते हैं.
अगं कोळसा टाकून टाकायचे.
हा.
नाही नाही नाही, कोयला
हो.
ते घरात आपण ते वास त्याच आहे.
कोळसा.
म्हणजे आपण लावतो तो त्याच नाही.
ऊद करतो ना, फक्त हे वेगळा प्रकार आहे.
उदच आहे हो ती.
उदच आहे.
चिनू, काय आहे?
ते कोळसा मिळते, ते कोळसा पेटवून लावायचं, एक ठेव एक टाकायचं.
ते आपण नाही आणलेलं.
मला वाटलं आपण नाही का कायमचं ते असं लावतो ते.
पडल ती, पडल ती.
मग त्यातला आतला काढून मग त्यात तुम्हाला टाकायला लागलं.
ती गोड बसले.
आता जे कप धूप असते की नाही, ते वरचं काढून त्यात हे ठेवायला
स्वतःच बसून घेतलं बरोबर आहे.
चिनू दीदीला बसव ना.
हा, मग तसंच ना.
आ.
पडल बरं का ती
किंवा हे काय याचं?
स्वामी तिच्या शेजारी बस.
पडल ती.
स्वामी, तू तिच्या शेजारी बस बाळ.
और ये क्या है जेल?
उभी राहतो का?
तो this one Armani, my Armani,
बारा हजार रुपये.
साडेबारा हजार रुपये आहे.
like ये jasmine.
हो, ते साडेबारा.
दाख.
साडेबारा हजार रुपये.
भैया
अरे, पाचशे म्हणजे नुसते साडेबारा हजार रुपये.
ये लो
हम्म.
चेंज नहीं है क्या? One minute sir.
नाही आहे.
त्याला पण
नहीं चाहिए.
नाही वाचते.
ते कॉफीचं घ्या ना.
टाकीन पैसे आता.
This one silver and Hugo Boss.
आता पैशाचा हिशोब चालू आहे.
पैशाचा हिशोब नाही, नोटा कळून झाल्या तिथे.
जरा आता तुम्ही त्यांना किती द्यायची?
प्रत्येक नोटेचा कलर
तुम्हाला कालच्या गाडीचे दोनशे आणि रात्रीचे शंभर, तीनशे देणार होतो बरोबर?
बाकी.
दोनशे द्या मला.
गाडीची
अहो, आता पहिला बघूया.
अहो हो, नको करून घ्या ना.
असू दे की, ते देतो मी तुम्हाला. परत खर्चाला सुट्टा कधी करायची मी तरी
If you don't like sweet,
इथं प्रत्येक जण
It's okay.
पैसे?
आपापले पैसे देऊन टाकू राहिले प्रत्येकाला.
त्याच्याकडनं पैसे घ्या. संपवले.
आमच्यात कसं आहे ना, सगळेजण आहेत ना आपापले
हुशार आहे सगळ्यांना.
ही ही
काय हुशार
पैसे खर्च
जी जी बँक झाली ना, आम्ही त्यांना पैसे देऊ.
हुशार काय ते?
you like strong?
परत मोडायची
काही पण
आमचं डील झाले, आमचं डील झाले.
कुठं ते करायला तरी
घेऊ नका बरं का, आपले पैसे घ्या.
असं काही नाही आहे. म्हणजे सगळ्यांनी काय आलंय ना,
ए चला उचला पोरींनो.
काय माझे काय
पैसे घेतले होते आमच्याकडनं.
ए उठा.
मग प्रत्येक जण आम्हाला आमचे पैसे देऊ राहिले.
पैसे नाही माहिती
पैसे घ्या रुपया.
आम्ही सगळे खूप व्यवहारी आहे.
अच्छा,
असं नाही की ह्याचं त्याचे पैसे घेऊन मग येतो.
चलो, thank you भैया.
या सगळ्या बाटल्या चला.
ए चला.
This one like sweet,
तर आता आम्ही इथे चॉकलेट घ्यायला आलेलो आहे आणि इथे वेगवेगळ्या क्वालिटीचे चॉकलेट आहेत आणि इथं आता फेमस जे आहे ते कुनाफा आहे. मग आम्ही कुनाफाचे घेतले. जसं तुम्ही हे बघू शकता, आता आम्ही ह्याच्यामध्ये कुनाफा घेतलेले आहेत, सगळे मिक्स घेतलेले आहेत. आणि अं, इथं सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहे. इथं वेगवेगळ्या क्वालिटीचे चॉकलेट आहेत. तर हे जरा कमी रेटचे आहेत आणि अं, कुनाफा जो आहे ना तो जरा कॉस्टली आहे. मग आम्ही हे घेतले, कुनाफा घेतले. कुनाफाचे कॅडबरी पण आहेत इथं, तुम्ही बघू शकतात. मँगो, परत अ, पिस्ता आहे. पण आम्ही ते चॉकलेट घेतले. तुम्ही हे पण घेऊ शकता.
हे हिला नाही आवडत दुधाची.
वो रोटी बाद में लेके आओ ना, अभी अभी मत लेके आओ.
पनीर कुठे आहे ह्याच्यात?
ठीक है, पनीर की भाजी.
हे मिक्स व्हेज आहे.
पनीर घ्या ना मला.
नहीं नहीं, ये कितना दस दिया क्या अभी?
ते खाली ठेवायचे ना.
ये कितना दिया अभी?
अजून एक द्या ना मला पण.
नहीं, फिर वो मत करो ना, ये खत्म होने के बाद दे दो ना वो.
हा का थांब ना, देतो की थांब.
अरे भैया, मैं ये कम करके वो वो पढ़ाने।
बास झालं. वाव.
हा, ते फॅन्सी मध्ये केलंय जरा हे.
हे बघा ना, हे तर बघा.
काय कपड्यावर घालायला आहे का काय कसं?
आम्ही आता इथं मलाबारमध्ये आलेलो होतो आणि इथं आमचं डिस्कशन चालू होतं की भारतामध्ये आपल्याला किती रुपयापर्यंत बसतं आणि दुबईमध्ये किती बसतं, या सगळ्या डिस्कशन चालू होत्या. तर अ, हे जे मार्केट आहे ना, अ, तुम्ही जसं की बघितलं आम्ही बोटीतनं आलो. तर अ, ह्या मार्केटमध्ये तुम्हाला जर श- अ, म्हणजे परफ्यूम परचेस करायचं असेल, चॉकलेट परचेस करायचं असेल किंवा गोल्ड परचेस करायचं असेल ना, तर तुम्ही या मार्केटमध्ये येऊ शकतात. हे मीना बाजार मार्केट आहे.
आणि आम्हाला चॉकलेट खरं सांगू का इतके कॉस्टली बसले होते ना, म्हणजे फसलो, लिटरली आम्ही फसलो होतो. किती थकले मला खरंच आता हे बघा डोळ्यात आले पण बघा. मला असं म्हणतात कधी झोपून जा, मी झोपून जायला तयार आहे, पण यांची शॉपिंग संपायची नाही यार. ते शॉपिंग करत असतात ना नुसते, वैताग आला आता मला. म्हणजे इथं ना थोडंसं सोन्याचा रेट जो आहे ना कमी. किती रेट, किती रेट, किती पैसे वाचतात ते मम्मी?
तीन चार हजार.
म्हणजे
जीएसटी नाही.
भारतातपेक्षा तीन चार हजार रुपये ना, तीन चार हजारनी कमी आहे. आणि परत जी एस टी लागत नाही आहे. स्वतः बघूया आता त्यांचं त्यांचं ते काहीतरी.
एअरपोर्टला गेल्यानंतर परत रिटर्न मिळेल.
हां, एअरपोर्टला गेल्यावर परत तुम्हाला रिटर्न पण भेटतं. मग आता तिथं एअरपोर्टवर आम्हाला जरा लवकर जावं लागणार आहे. सो चला आता जाऊ दे, त्यांना काय घ्यायचं ते घेऊ दे यार. बहुत बड़ा है ये, छोटा नहीं है इसमें.
We can make it small. We can increase the increase the but standard size that one.
Decrease size.
It's not bigger, not smaller.
साडे काढलं, काढते का एवढं?
Wanna keep it, sir?
हम्म.
छोटी थी ना उधर इसमें से. और नहीं, उ- उधर छोटे थे, छोटे छोटे.
ते
झूम कर, पाठीमागचं घेऊन बसलोय तेवढंच आहे.
चांगलं वाटतं.
छान वाटतं पण त्या तिकडे छोटे.
हे लय मोठं एवढं पाहिजे होतं हे तिने घेतलं.
थोडस.
त्या शॉपमधनं आम्ही काही घेतलं नव्हतं. आणि मग आम्ही पुढं आलतो तर इथं हे युसुफ भाईचं जे शॉप आहे ना, तर तिथं तुम्हाला परफ्यूम खूप छान बनवून भेटतात. म्हणजे तुम्हाला पाहिजे तो फ्रेग्रन्स बनवून भेटतो. तुम्ही सी केचा जर तुम्हाला एक परफ्यूम आवडला असेल तर त्याचं पण तुम्ही त्यांना सांगू शकता की असा असा परफ्यूम आम्हाला बनवून द्या. आणि खूप जणांनी आम्हाला सांगितलं होतं, बट आम्ही ह्याच्या आधी घेतले होते परफ्यूम, त्याच्यामुळे आम्ही तर परचेस नाही केलं.
हाँ,
दोनच मिनिटं घे तू, तुला आवडत तर घे.
मैडम, उसको आप टाइट करके चोकर जैसे भी पहन सकते हो।
हे क्या
Which is not ये किस तरह से वर्क करता है?
टाईटच छान वाटतं ना.
किस टाइम पे अ, सुबह काम होता है या शा- दोपहर में?
आणि खूप जणांनी मला जे आम्ही फिरायला गेलतो दुबईला तर त्याचे चार्जेस विचारले आहेत. तर मग मी आता इंडियामध्ये आलेले आहेत, बट प्रॉब्लेम हे झालं आहे की माझ्या ब्राईड पण आहेत आणि माझी बॅचेस पण चालू होणार आहेत. सो त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल व्हिडिओ बनवायला, बट मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पॅकेजेस जे आहेत ते सांगणार आहे की किती खर्च आला आहे आम्हाला दुबईला. हो बापरे, लय थंडी वाजते. आणि तुम्हाला सांगते की इथं आहे ना सगळं भेटतं, म्हणजे जसं की परफ्यूम म्हणा, परत चॉकलेट म्हणा, भरपूर साऱ्या गोष्टी जरा कमी रेटमध्ये भेटतं. आम्ही जे घेतलं ना परफ्यूम वगैरे किंवा चॉकलेट याच्या आधी, तर ते जरा कॉस्टली पडले. तर तुम्ही ओल्ड बलाडिया स्ट्रीटवर या, म्हणजे मला तरी असं वाटतं. आणि इथं ना सगळं सोन्याचं मार्केट आहे सगळं. आणि आता आम्हाला जेवायचं आहे, आता बघूया काय. आम्ही नाईटला तर आम्ही नॉनव्हेजच खातोय आणि सकाळी व्हेज खातोय. तर आता बघूया आता काय खायचंय. आणि स्वेटरची माझी सॅक घरीच राहिली. हा, आता फक्त आहे ना जाऊन झोपायचंय. आणि इथं हॉर्नचा आवाजच येत नाही बघा की काहीच नाही येते. आणि चला आता जाऊया. हम्म?